बीसीसीआयकडून टीम इंडियावर पैशांचा वर्षाव. हजारात नसून, लाखात नसून कोटींमध्ये झालाय हा वर्षाव. हा आकडा पाहून तुम्हालाही बसेल धक्का. सध्या टीम इंडिया जबरदस्त फॉर्म मध्ये आहे. गेल्या दीड वर्षांपासून भारताचा खेळ पाहता सर्वत्र फक्त आपल्याच कामगिरीची चर्चा आहे. भारताने मागच्या पंधरा महिन्यात तीन मोठ्या स्पर्धा जिंकल्या आहेत. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आणि आता एशियाई कप दोन हजार पंचवीस. या सर्व स्पर्धांमध्ये भारताचा दबदबा दिसून आला. याच दमदार कामगिरीमुळे बीसीसीआयने टीम इंडियावर पैशांचा वर्षाव केलाय. या तीन स्पर्धांनंतर जाहीर झालेली बक्षीस रक्कम ऐका. एशियाई कप दोन हजार पंचवीस विजयानंतर बीसीसीआयने टीम इंडियाला एकवीस कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. हो, यापूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये भारताने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली न्यूझीलंडला हरवून ट्रॉफी जिंकली होती. या विजयानंतर खेळाडू, कोचिंग स्टाफ आणि स्पर्धेशी संबंधित सर्व सदस्यांसाठी अठ्ठावन्न कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. आणि अखेर टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेतही भारताने सतरा वर्षानंतर जेतेपदावर नाव कोरलं होतं. तेव्हा बीसीसीआयने थेट एकशे पंचवीस कोटींचं बक्षीस जाहीर केलं होतं. या तिन्ही स्पर्धांमधून भारतीय संघाला एकूण दोनशे चार कोटी रुपयांचं मोठं बक्षीस मिळालं. हो, दोनशे चार कोटी. भारताचा हा सातत्याने होणारा दमदार खेळ खऱ्या अर्थाने इतिहास रचत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, ही रक्कम पुरेसी आहे की टीम इंडिया अजून जास्त बक्षीस डिझर्व करते? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक तर करा, त्यासोबत व्हिडिओ शेअर सुद्धा करा.